तर नमस्कार मित्रांनो, आपलं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. नमस्कार दादा, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. परवा निघालो होतो, मढीला दर्शनासाठी गेलो.
आणि अं, राहिले कुठे तुम्ही?
एक मित्र आहे इथं राहुली, राहुलीमध्ये तिथं त्याच्यापाशी राहिलो होतो.
हां, त्यांच्या इथून किती वाजता निघाला?
त्यांच्या तिथून अं, चार वाजता निघालो होतो.
तरी इथं किती वाजता पोहोचला?
इथं पोचलो साडेआठला पोचलो.
तर आता आपला बकासूर कितव्या गटात आहे?
अं, बैल पहिल्याच गटात आहे आज.
तरी तुम्हाला काय वाटते अंदाज, मैदान होऊ शकतं का?
हो, आता तर पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं मैदान तर होईल.
तर सर्व प्रेक्षकांची आतुरता असती की बकासूर नक्की कोणाबरोबर पळणार, नवीन चेहरा का जुना चेहरा?
हो, नवीनच चेहरा आहे. इथं आपला एका साम्राज्याला इथला बादशाह म्हणून बैल आहे, त्यांनी आपल्याला एकदा बैल दिला होता. त्याच बादशाला बैल आहे आपला. त्यांच्या एका शब्दासाठी आपण बैल घेऊन आलोय आज इथं.
म्हणजे जे आपल्या दुसऱ्या बैलासाठी बैल देईन त्यांच्या एका फोनवर सुद्धा आपण अं, त्यांना बैल देऊ.
हो, त्यांनी आपल्याला एका फोनमध्येच बैल दिला होता. इकडून नाशिकमधून ते घेऊन आले ते तिकडं.
हां हां. तरी सुंदर अशी गाडी पळेल व गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे?
गाडीचा ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर.
तरी पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.